रसिक मित्रांनो, नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा मार्च 2025साठी मी कविता सादर करत आहे. मी कवी नामदेव लक्ष्मण जाधव, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील रहिवासी आहे. माझ्या रेशीमझुला या काव्यसंग्रहातून इंटरनेटच्या युगात ही कविता आज आपल्यासाठी सादर करत आहे. इंटरनेटच्या आधुनिक युगामध्ये मानवी संबंधामध्ये कशा रीतीने बदल झालेला आहे, हा बदल संबंधातील निर्माण झालेला दुरावा या कवितेमध्ये आपल्याला पाहावयास मिळेल. ऐका तर मग कविता इंटरनेटच्या युगात. इंटरनेटच्या युगात माणसं सुधारली किती, इंटरनेटच्या युगात माणसं सुधारली किती, जग आलं जवळ अन दूर गेली नाती, जग आलं जवळ अन दूर गेली नाती. टीव्ही आजी आजोबा गोष्टीत मामाचा गाव, टीव्ही आजी आजोबा गोष्टीत मामाचा गाव, मोबाईल अन संगणक करती ट्याव ट्याव. तोंड झाली मुकी बोट लागली बोलू, तोंड झाली मुकी बोट लागली बोलू, मनातली मर्यादा खुशाल लागले खोलू, मनातली मर्यादा खुशाल लागली खोलू. संवादाची साधने विसंवादाने घेरली, संवादाची साधने विसंवादाने घेरली, मानवाची जिज्ञासा माकडचाळा ठरली, मानवाची जिज्ञासा माकडचाळा ठरली. माझी कविता आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.